मित्रांनो, कधी विचार केलाय का, पावसाच्या गार थेंबांमध्ये सरस्वती मातेचे दर्शन घडल्यावर मनाला किती शांती मिळेल? हिरव्या शेतांमधून धावणारी ट्रेन, गोदावरी किनारी वसलेलं एक मंदिर आणि पावसात चिंब झालेल्या भक्तांची गर्दी हे पावसाच्या सरींमध्ये निसर्गाचं आणि श्रद्धेचं एक अनोखं मिलन आहे. आणि हे मिलन अनुभवायला तयार आहात का? चला निघूया बासरच्या दिशेने, जिथे शब्द जन्म घेतात आणि ज्ञानाचा उदय होतो.
तर नमस्कार मित्रांनो, रामराम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पवार तुमचं स्वागत करतो आपल्या Marathi यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत श्री क्षेत्र बासर इथे आणि बासर येथील श्री सरस्वती मातेचे दर्शन घेणार आहोत. तसेच नांदेड सिरीजमधील हा आपला दुसरा ब्लॉग असणार आहे. अगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Marathi यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर मग करूयात आपल्या या व्हिडिओला सुरुवात.
बासर हे गाव Telangana तील निर्मल जिल्ह्यात वसलेले आहे. इथे येण्यासाठी तुम्ही बस, ट्रेन किंवा तुमच्या स्वतःच्या गाडीने इथपर्यंत येऊ शकता. मी प्रवास करत आहे रेल्वेने. आज मी प्रवास करत आहे हजूर साहेब नांदेड मेडचल डेमो या गाडीने. ही गाडी नांदेडवरून सकाळी 4:55 सुटते. ही गाडी नांदेड, मुदखेड जंक्शन, उमरी, धर्माबाद या मार्गाने बासरला जाते. ही ट्रेन या रूटवरील सर्वच लहान स्टेशनही कव्हर करते. मित्रांनो, नांदेडवरून आपला प्रवास सुरू होतो. ट्रेन प्रवास हा देखील खूपच सुंदर आणि शांत अनुभव देणारा आहे. विशेष पावसाळ्यात हा प्रवास नक्की करा. नांदेडकडून बासरकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये बसलं की खिडकीतून बाहेर दिसतो तो हिरवा निसर्ग, शेतामध्ये मजेशीरपणे डोलणारे पिके, डोंगर सरीचे दृश्य आणि मधूनच लागणाऱ्या सुंदर पावसाच्या सरी. याच पावसाच्या सरींचा आनंद घेत आपली गाडी एकामागे एक स्टेशन टाकत होती. व पावसात खिडकीतून दिसणारा पावसाळी निसर्ग व अधूनमधून लागणारी खेडी मन अगदी प्रसन्न करतात. मित्रांनो, ट्रेनमध्ये सहप्रवाशासोबत गप्पा मारत आपण कधी बासरपर्यंत पोहोचलो कळलेच नाही. स्टेशनवर उतरल्यावर सर्वात अगोदर आपल्या गाडीला पुढच्या प्रवासासाठी टाटा करत स्टेशन बाहेर निघालो.
स्टेशनच्या बाहेर पडताच समोर मंदिर संस्थानाची बस उभी असते, जी आपल्याला मंदिराकडे घेऊन जाते. हे अंतर फक्त 1 ते 2 किलोमीटर आहे. मंदिरात जाण्या अगोदर बस गोदावरी तीरावरती थांबते. जर तुम्हाला गोदावरीमध्ये स्नान करायचे असेल तर इथेच उतरा व नंतर मंदिराकडे जा. इथं उतरताच समोर दिसतो भव्य मंडप, जिथे भरपूर खाण्यापिण्याचे हॉटेल व हार, नारळ, दिवा, फूल इत्यादी गोष्टींचे दुकाने पाहायला मिळतात. थोडं समोर येताच सरस्वती मातेची भव्य मूर्ती दिसते. इथे दर्शन घेऊन आपण गोदावरी तीराकडे चालत जातो आणि आतापर्यंतच्या सर्व प्रवासाचा आनंद घेत आपण पोहोचतो गोदावरी तीरावर. भावी भक्त खूपच मोठ्या श्रद्धेने व भक्तिभावाने इथे स्नान करत होते. जर पाण्यात उतरायचे नसेल तर अशा प्रकारे पायऱ्यावरही आंघोळ करता येते. तसेच इथे बोट रायडिंग सुद्धा आहे. बोट राईडसाठी 100 रुपये प्रति व्यक्ती घेतले जातात. यात संपूर्ण गोदावरी पात्राची गोल चक्कर मारून परत इथेच सोडले जाते. मला उशीर झाला होता, त्यामुळे मी इथे बोट रायडिंग केली नाही. तुम्ही मात्र नक्की करा.
तर मित्रांनो, गोदावरी नदीचा घाट पाहून आता आपण चाललेलो आहोत मंदिराकडे, जे की इथून एक 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. इथून ॲटोची पण सुविधा आहे, पण ॲटो लवकर भरला नसल्यामुळे मी पायी जात आहे.
वातावरण खूपच छान झालेले होते. वाऱ्यांनी झाडे मजेशीर डोलत होती. मला असे वाटले जणू माझे स्वागतच करत आहेत. मित्रांनो, रस्त्याच्या कडेने व रस्त्यावर किती स्वच्छता आहे, वाटतच नाही की आपण रस्त्याने चालत आहोत. मंदिरात जाण्या अगोदर उजव्या बाजूला चप्पल स्टँड आहे. इथे 5 रुपये चप्पल ठेवण्यासाठी किराया द्यावा लागतो. चप्पल जमा करून पुढे दर्शनासाठी निघालो. दर्शनासाठी आपण अशा प्रकारे पायऱ्या चढत वर जातो. वाटेत समोर आल्यावर लॉकरची सुविधा आहे, जिथे बॅग जमा कराव्या लागतात. तुमचे सामान तुम्ही ठेवून पुढे जाता. या समोरच्या गेटमधून आपण दर्शन रांगेत लागतो. मंदिरात जात असताना खूपच छान गार्डन पाहायला मिळाले. हे पाहून आपण मंदिरात प्रवेश करतो. मुख्य मंदिरामध्ये व्हिडिओ शूटिंग काढण्यास परवानगी नसल्यामुळे आतील व्हिडिओ दाखवू शकणार नाही.
दर्शन घेऊन आपण या दरवाजातून बाहेर येतो. इथूनच उजव्या बाजूला महाकाली मंदिराकडे जाण्यासाठी दरवाजा आहे आणि आता आपण तिकडे जात आहोत. इथे सुद्धा कॅमेरा not allowed असल्यामुळे आतील मूर्ती दाखवू शकणार नाही. मित्रांनो, आता आपण व्यासमुनी गुफा पाहणार आहोत. इथे येण्यासाठी अशी उंच चढाई करून यावे लागते. या गुफेत जाण्यासाठी प्रति व्यक्ती 5 रुपये घेतले जातात. महाभारत लिखाणानंतर व्यासमुनी या ठिकाणी मनशांतीसाठी आले होते. त्यांना हे ठिकाण खूप छान वाटले म्हणून ते इथेच राहिले. इथे असलेले हे मोठे मोठे दगड पाहून मी आश्चर्यचकित झालो व आता भूक लागली असल्यामुळे मी प्रसाद घेण्यासाठी निघालो. इथे प्रसादामध्ये लाडू व खिचडी असे दोन्ही पदार्थ मिळतात. मी खिचडी घेण्यासाठी या ठिकाणी आलो व खिचडीचा प्रसाद घेण्यासाठी 20 रुपयाचे कुपन घेऊन आपण पुढे प्रसाद घेण्यासाठी येतो. प्रसाद घेतला व प्रसादाचा एक घास खाताच मन अगदी तृप्त झाले. मला हा प्रसाद खूपच आवडला. तुम्ही हा प्रसाद घेतला असेल तर कमेंटमध्ये नक्की तुमचा अनुभव सांगा. प्रसाद खाऊन मी मंदिराच्या पायथ्याशी आलो, जिथे वेदव्यास महर्षी मंदिर पाहिले व आपल्या परतीच्या प्रवासासाठी रेल्वे स्टेशनवर आलो. ट्रेन यायला वेळ आहे तोपर्यंत तुम्ही बासरचे स्टेशन पहा. आणि हो मित्रांनो, आपली ट्रेन आली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आणि हा तुमच्या स्क्रीनवर पंढरपूर ते नांदेड हा व्हिडिओ दिसत असेल तोही नक्की पहा व तसेच बाजूला आळंदी दर्शन हाही व्हिडिओ आहे. आळंदी दर्शन केलं नसेल तर तोही व्हिडिओ नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन प्रवासात, तोपर्यंत धन्यवाद.